बीड जिल्ह्यातल्या एका गावामध्ये राहणारी एक 17 वर्षाची तरुणी होती आणि त्याच परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. आता ती तरुणी ते तरुण दोघंजणंसुद्धा एकमेकांना ओळखत होते आणि त्या तरुणानं त्या तरुणीच्या ओळखीचा गैरफायदा घेतला, तिला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन त्या तरुणीसोबत नको ते कृत्य केलं. सुरुवातीला त्या तरुणीनं त्याला जोरदार विरोध केला, पण मात्र यानं जबरदस्ती त्या तरुणीसोबत सगळं काही केलं आणि सगळं काही केल्यानंतर त्या तरुणीला, त्या 17 वर्षाच्या पोरीला धमकी दिली, जर कोणाला सांगितलं तर काही केलं तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, अशी धमकी त्या पोरीला दिली. आता ती पोरगी त्या धमकीला घाबरली, तेव्हा कोणाला ही गोष्ट सांगितली नाही, काही नाही. पण मात्र तो जो आरोपी होता त्या आरोपीची हिंमत अजून वाढत गेली आणि त्या आरोपीनं अजून तिघा जणांना ही बातमी सांगितली. सुरुवातीला एक तरुण त्या तरुणीबरोबर अशा पद्धतीनं करत होता. हळूहळू एकाचे 2 झाले, दोनाचे 3 झाले, तिघाचे 4 झाले आणि 4 जणांनी मिळून एका 17 वर्षाच्या पोरीबरोबर नको ते कृत्य केलं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक गाव आहे आणि त्या गावामध्ये राहणारी एक 17 वर्षाची तरुणी आहे. त्या तरुणीची ओळख एका तरुणासोबत झाली. त्या तरुणानं त्या पोरीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिच्यासोबत जबरदस्ती नको ते कृत्य केलं, म्हणजे सगळं काही केलं. सुरुवातीला त्या पोरीनं विरोध केला. विरोध केल्यानंतर यांना धमकावलं, कोणाला सांगायचं नाही, काय नाही, माझं एवढं वाईट कोण नाही, अशी धमकी त्या पोरीला दिली. सुरुवातीला ती पोरगी शांत बसली, गपचूप बसली, धमकीमुळे तिनं कोणाला सांगितलं नाही. पण मात्र तो जो आरोपी होता त्या आरोपीनं त्याच्या एका मित्राला ही गोष्ट सांगितली की तो त्या पोरीबरोबर कशा पद्धतीनं करतोय, काय करतोय. मग त्याच्या मित्राची सुद्धा इच्छा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करण्याची झाली. मग सुरुवातीला एक, नंतर दोघं, नंतर तिघं, नंतर चौघं, असं 4 जणं मिळून त्या पोरीला एक सोबत अशा पद्धतीनं करत होते. वारंवार वारंवार त्या तरुणीसोबत अशा पद्धतीनं नको ते कृत्य करत होते. आता हा प्रकार सातत्यानं त्या ठिकाणी घडत असल्यामुळं एक दिवस त्या तरुणीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात दुखू लागलं की काही गोळ्या औषध घेतल्या तरी तिचं पोट काही राहत नव्हतं. मग तिच्या घरच्यांनी तात्काळ त्या तरुणीला जवळच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथं तिची तपासणी केली तेव्हा समजलं की ती जी तरुणी आहे ती गर्भवती झालेली आहे आणि या अत्याचाराची घटनेला त्या ठिकाणी वाचा फुटलेली आहे. जेव्हा त्या तरुणीला विश्वासात घेऊन हे सगळं प्रकरण विचारलं तेव्हा त्या तरुणीनं त्या चौघांची नावं पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहेत, रीतसर तक्रार दाखल केली आहे. पण मात्र ती तरुणी गर्भवती झाल्यानंतर सुद्धा ते जे आरोपी आहेत, आरोपींचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकांना त्या पोरीला तिच्या घरच्यांना गर्भपात करण्यासाठी धमकी दिली होती. गर्भपात करा, गोष्ट कोणाला सांगू नका, हे सुद्धा तक्रारीमध्ये त्या तरुणीनं सांगितलेलं आहे. आणि 4 आरोपींविरोधात रीतसर तक्रारीनुसार गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस गांभीर्यानं करत आहेत. ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये एकामागे एक एकामागे एक घटना घडत आहेत, त्याचबरोबर राज्यामध्ये, देशामध्ये, समाजामध्ये कशा पद्धतीनं लोकांचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं ही घटना घडलेली आहे, वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आहे, त्याच आधारे आपण ही बातमी दिलेली आहे आणि त्या बातमीची लिंकसुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. नाहीतर काही काही लोकांना वाटतं काही सांगता, कुठलंही सांगता. जर आपण काही सांगितलं असतं, कुठलं सांगितलं असतं तर एवढ्या लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसतं. लोकांचा जो विश्वास आहे तो आपण कायम ठेवतो आणि समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये जे रीतसर घडतं, वर्तमानपत्रामध्ये छापून येतं, त्याच आधारे आपण बातमी देण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.